वक्फ दुरुस्ती विधेयकादरम्यान लोकसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी कोल्हापुरातल्या वडणगे गावातील महादेव मंदिराचा आणि बीडमधील कंकालेश्वर मंदिराचा उल्लेख केला. दोन्ही मंदिरांच्या जागांवर वक्फ बोर्डानं दावा केल्याचं amit शाहांनी सांगितलं. त्यामुळे आता ही दोन्ही गावं चर्चेत आली आहेत.
और मान्यवर, महाराष्ट्र के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की बारह एकड़ जमीन waqf board ने जबरन ले ली.
कोल्हापूरच्या वडणगीतल्या जागेवर हिंदू मुस्लिम दोघांकडून दावा करण्यात आलाय. ही जागा मशिदीची असल्याचा दावा मुस्लिमांनी केलाय. तर ग्रामपंचायतीची परवानगी न घेताच अतिक्रमित बांधकाम असल्याचं हिंदूंचं म्हणणं आहे. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. तर बीडमधल्या कंकालेश्वर मंदिराची बारा एकर जमीन वक्फ बोर्डानं ताब्यात घेतल्याचा आरोप तिथल्या पुजाऱ्यांनी केलाय.